तुमचे पोलीस भरतीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरती लांबणीवर जाणार का वयवाढ संदर्भात. आणि मित्रांनो बघा, पोलीस भरतीमध्ये भरपूर विद्यार्थ्यांना आता जे भरपूर विद्यार्थ्यांनी फॉर्म भरले नाही आहेत, महिला आरक्षण आणि जे विद्यार्थ्यांचे आता SBC प्रमाणपत्र भेटले नाही अजूनपर्यंत मित्रांनो, आणि मुदतवाढ होणार का त्या संदर्भात आपण अतिशय महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारी घंटेच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे नवीन माहिती आणि नवीन नोटिफिकेशन तुम्हाला लगेच प्राप्त होईल मित्रांनो, पोलीस भरती संदर्भात जी बी माहिती येईल ती. ठीक आहे, तर व्हिडिओला आपण सुरुवात करूया. बघा आता मित्रांनो पुढे आता तर मित्रांनो बघा, आता सर्वात महत्त्वाची बातमी म्हणजे पोलीस भरतीचे फॉर्म भरणे सुरू आहे. ठीक आहे, तर मित्रांनो अजूनपर्यंत भरपूर उमेदवारांनी फॉर्म भरले नाही आहेत, कारण त्यांचे नॉन क्रिमिनल आणि SBC प्रमाणपत्र अजूनपर्यंत म्हणजे ते तहसील कार्यालयामध्ये त्यांनी डॉक्युमेंट वगैरे जमा केलेले आहेत, परंतु त्याच्यावर अजून काही निर्णय झालेला नाही, अजून ते म्हणजे काय त्याच्या संदर्भात काय माहिती आहे ते काही नाही. ठीक आहे, तर मित्रांनो तुमची जी भरती आहे पोलीस भरती लांबणीवर जाऊ शकते का? बघा आता 2024च्या ज्या निवडणुका लागलेल्या आहेत, आचारसंहिता लागलेली आहे, तुमच्या 4 जूननंतर तुमची जे निवडणूक संपणार आहे आणि तुमची जी पोलीस भरती आहे, तुमचं ग्राउंड मैदानी चाचणी, बघा मित्रांनो सर्वात इम्पॉर्टंट पॉईंट आहे तुमची मैदानी चाचणी. ती मैदानी चाचणी तुमची मित्रांनो 1-2 महिने मागे पुढे होऊ शकते जून महिन्यानंतर. ठीक आहे, त्यामुळे भरपूर विद्यार्थ्यांना आणि वयवाढ, तर कोरोनामध्ये भरपूर विद्यार्थ्यांचे वय गेलेले आहे, त्यांना 2 वर्ष वयोमर्यादा वाढ दिली पाहिजे मित्रांनो. बघा कोरोनामध्ये 3 वर्ष विद्यार्थ्यांचे वाया गेले तेव्हा कोणत्याही प्रकारचे जे शासकीय नोकर भरती आहे त्या झाल्या नाहीत, काही झालं नाही. पण भरपूर जे उमेदवार आहेत त्यांना आता कोरोना शेवटची संधी आहे, त्यांचं शेवटचं वय, त्यांना शेवटची संधी त्यांना दिली गेलीच पाहिजे आणि वयवाढ झालीच पाहिजे मित्रांनो. बघा शासनाने लवकरात लवकर यावर काही ना काही निर्णय घेतलाच पाहिजे. भरपूर विद्यार्थ्यांचं शेवटचं वर्ष आहे आणि त्यांना आता ही शेवटची संधी दिली गेलीच पाहिजे मित्रांनो. ठीक आहे, तर आता महिलांना पण 30% जे प्रमाणपत्र आहे तर ते 30% प्रमाणपत्र त्यांना त्यांचं म्हणजे क्लिअर झालेलं आहे, त्यांना ते प्रमाणपत्र त्यांना फॉर्म पण भरता येणार आहे. आणि भरपूर विद्यार्थी जे आहेत ते त्यांना फॉर्म भरणं आता चालू केलेलं आहे. म्हणजे आता शासन तुम्हाला काही ना काही त्याच्यावर निर्णय देतीलच आणि लवकरच तुमचा जो फॉर्म भरपूर विद्यार्थ्यांचा जो मार्ग आहे. आणि बघा मित्रांनो, जी तारीख आहे तुमची 15 दिवस, कमीत कमी 15 दिवस तारीख वाढणारच आहे पोलीस भरतीची फॉर्म भरण्याची. त्यामुळे गाफील राहू नका. जे तुमचं डॉक्युमेंट आहे व्यवस्थित तहसीलमध्ये जाऊन तुमचं डॉक्युमेंट जमा करून घ्या, ते प्रमाणपत्र काढून घ्या आणि पोलीस भरतीमध्ये लवकरात लवकर फॉर्म भरून द्या मित्रांनो. ठीक आहे, आणि सातत्य ठेवा, अभ्यास ग्राउंड वगैरे जर तुमचं सातत्य असेल तरच तुम्हाला तिथं यश भेटेल मित्रांनो, अन्यथा भेटणार नाही. ठीक आहे, असेच नवनवीन व्हिडिओने लेटेस्ट माहिती मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त या व्हिडिओला शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ चांगलाच वाटला आहे तर लाईक करा आणि शेअर करा.